नमस्कार विद्यार्थ्यांनो, आपण डाव्या हाताचा उपयोग करून त्रिकोणमितीय कोनांचे गुणोत्तर काढायची. त्या संदर्भात आपण आधीचा एक व्हिडिओ दिला होता, त्याच्यात आपण तीस अंश कोनाच्या मापांची गुणोत्तरे काढली. आज आपण पंचेचाळीस अंश मापाच्या कोनाची त्रिकोणमितीय गुणोत्तरेची किमती डाव्या हाताच्या साहाय्याने करणार आहोत. मग हा डाव्या हाताच्या साहाय्याने कसं करायचं, तर बघा मी हा डावा हात काढलेला आहे. मला पंचेचाळीस अंश कोनाचा कोन गुणोत्तर काढायची आहेत, तर मी पंचेचाळीस अंशावर अशी एक लाईन ओढणार आणि एक लाईन ओढली की याच्या उजव्या बाजूला आपल्याला साईन मिळेल आणि डाव्या बाजू बाजूला आपल्याला कॉस मिळेल. साईनची व्याख्या दिलेली, साईन थिटा बरोबर वर्गमुळात उजव्या बाजूंच्या बोटांची संख्या छेद चार. मग हा पंचेचाळीस अंशाचा आहे, साईन पंचेचाळीस करायचं आहे. मग आपण इथे लिहिणार वर्गमुळात है ना उजव्या बाजूंच्या बोटांची संख्या, हे बोट सोडून एक दोन दोन आहे, दोन छेद चार, बरोबर. मग काय करायचं, बे एक बे बे दुने चार, म्हणजे वर्गमुळात आलं एक छेद दोन. आता याचं वर्गमूळ काढा, एकाचं वर्गमूळ एक, दोनाचं वर्गमूळ निघत नाही. कॉसला बघूया, कॉस पंचेचाळीस, कॉसची व्याख्या काय, वर्गमुळात डाव्या बाजूंच्या बोटांची संख्या छेद चार. आता या डाव्या बाजूला इकडे एक आणि दोनच आहे, मग आपण वर्गमुळात डाव्या बाजूंच्या बोटांची संख्या छेद चार, मग बे एक बे बे दुने चार, म्हणजे याचं येणार वर्गमुळात एक छेद दोन. एकाचं वर्गमूळ एक, दोनाचं वर्गमूळ निघत नाही. आता साईन टॅन पंचेचाळीस बघूया. टॅन पंचेचाळीस म्हणजे काय, तर साईन पंचेचाळीस छेद कॉस पंचेचाळीस, बरोबर झालं. मग आता काय होणार आहे ते, मग इथे येणार एक छेद वर्गमुळात दोन छेद एक छेद वर्गमुळात दोन, वर्गमुळात दोन गेले आणि याची किंमत आली एक. आता बघा आपल्याला ज्या किमती मिळाल्या त्या आपण लिहूया. बघा साईन पंचेचाळीस किती आला, एक छेद वर्गमुळात दोन. कॉस पंचेचाळीस अंश तो पण आला एक छेद वर्गमुळात दोन, आणि टॅन पंचेचाळीस आला है ना एक. मग आपल्याला काय करायचं, आता साईनच्या विरुद्ध कोणता असतो की उलटा, साईनचा उलटा कोण आहे, उलट लिहायचंय, उलट लिहायचं म्हणजे मग कोसेक मिळेल, कोसेक पंचेचाळीस वर करा वर्गमुळात दोन छेद एक, इथे पण तेच येणार, सेक येतो याचा उलटा सेक येतो, सेक पंचेचाळीस, उलटी किंमत लिहा, वर्गमुळात दोन वर लिहा, खाली एक लिहा, आणि मग टॅनला काय येणार कॉट, कॉटला आता काय कॉट पंचेचाळीस. आता एकचा उलट एकच येणार. आता याला तुम्ही नुसतं वर्गमुळात दोन लिहिलं तरी चालेल. अशा प्रकारे आपण आज पंचेचाळीस अंश कोनाची गुणोत्तरांच्या किमती डाव्या हाताच्या साहाय्याने कशा करतात ते बघितलं. यापुढे तुम्ही सर्व कोणांच्या करा आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल.